काय ग, खूप दिवस झाले ना आपण बाहेर फिरायला नाही गेलेलो.
हो ना हो, खूप दिवस झाले गेलोच नाहीये फिरायला. कुठे जायचं पण फिरायला हो आपण?
मला असं वाटतं रत्नागिरी साईडला जाऊ. तुला काय वाटतं?
रत्नागिरीला नको, गोव्याला जाऊ आपण.
हो हो चालेल चालेल, जाऊ आपण मग गोव्याला जाऊ.
मग तेवढा फोन द्या ना मला प्लीज.
का ग, कोणाला फोन लावते मग?
अहो माझ्या मम्मीला फोन लावून सांगते ना की आपल्याला गोव्याला फिरायला जायचंय दिवाळीमध्ये.
अगं माझा पण फोन दे ना मग.
तुमचा फोन कशाला? तुम्हाला कोणाला फोन लावायचा आहे?
अगं मम्मीला मी पण फोन करतो ना, मम्मीला म्हणतो की चल मम्मी तू पण गोव्याला जायचंय.
जाऊ द्या अहो, आपण दोघंच जाऊयात. कशाला कोणाला न्यायचं, आपण दोघंच जाऊयात. लय दिवस झाला आपण दोघं गेलोच नाही ना. ओ ऐका ना, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या.
काय ग? हो चल देतो.
जिलेबी फिमेल आहे का मेल आहे?
जिलेबी?
हम्म.
हम्म, जिलेबी फिमेल आहे.
का बरं फिमेल आहे?
नाही कारण आहे ना ती ना मधून आहे ना खूप गोड राहते बाईसारखी.
बरोबर आहे, बाई गोडच राहते.
हो, आणि तिला कोणी सरळ नाही करू शकतो, किती पण प्रयत्न केला ना तिला सरळ नाही करू शकतो.
काय हो आज काय जेवायला बनवू?
बनव तुझ्या मनाने, तुला जे वाटेल छानसं असं
तुम्ही सांगा ना, आज तुमच्या मनाने बनवेन. आज काय बनवू सांगा, तुमच्या मनाने बनवते.
बनव. वांग्याची भाजी.
अहो वांग्याची भाजी तर डॉक्टरांनी तुम्हाला खायला नाही सांगितली, दुसरं काही सांगा, मी लगेच बनवते.
हो ग, एक काम कर, मेथीची भाजी बनव छानशी अशी.
मेथीची भाजी तुम्हाला किती ॲसिडिटी होती मेथीची भाजी, नको नको, दुसरं काही सांगा, दुसरं काही बनवते लगेच.
मग शेपूची भाजी बनव.
शेपूची भाजी किती ढेकर त्या शेपूच्या भाजीने, नको नको, दुसरं काही सांगा, दुसरं काही बनवते.
बरं मग कोबीची भाजी बनव छानशी.
किती कापायला जीवावर जाते अहो ती, लय कंटाळा येतो कापायला. दुसरं काहीतरी सांगा, पटकन बनवते.
मग आता एक काम कर, मिरचीचा ठेचाच बनव.
मिरचीचा ठेचा कशाला, सकाळी किती त्रास होईल तुम्हाला.
घरात पाणी आहे का? पाणी पाणी पितो आणि झोपून घेतो मग. आता दुसरं काय करणार?
काय असं करताय सांगा ना हो, बनवते ना तुमच्या मनाने, तुमच्या आवडीने आज भाजी बनवते, सांगा ना काय बनवू. काय हो, मी तुम्हाला पाच हजार रुपये दिले होते ना, ते कुठे आहेत? तुम्ही तर मला काही सांगितलं पण नाही. बाकीचे उरलेले पैसे तर असतील ते तर द्या.
पाच हजार रुपये दिले होते. एक सांग, जीमेलचं तुझं अकाउंट ओपन केलं त्याला एक हजार रुपये लागले, हां यूट्यूबचं अकाउंट ओपन केलं त्याला दोन हजार रुपये लागले, हां आणि ते फेसबुकचं अकाउंट, फेसबुकच्या अकाउंटला तर तीन हजार रुपये लागले, हां आणि इंस्टा इंस्टा तर ते काय त्याचे तीन हजार रुपये लागले पुन्हा. सांग बरं किती झाले मग?
नऊ हजार रुपये झाले ना?
हां मग सांग बरं, नऊ हजार नऊ हजार रुपयामधून तुझे पाच हजार रुपये गेले तर किती उरता ग?
हो चार हजार रुपये ना
कधी देणार माझे चार हजार रुपये तू? हां तुझे जरी पाच हजार रुपये मागत होती, आता मला चार हजार रुपये दे माझे वापस.
देते. हा माझ्याकडे नाही आहे आता, नंतर देते ना, चालेल का?
<laughs> No.
काय ग, मला सांग ना, लग्नाच्या अगोदर आहे ना अशी कोणती गोष्ट होती की ती आता तुला खरं वाटायला लागली मी जे बोललेलो?
आहे ना की तुम्ही माझ्या लायक नाही म्हणून.
कोणती ग? तुमच्या साऱ्या बायकांना खरंच सल्यूट करूशी वाटतं.
खरंच?
हो, बिना डोक्याचं जगणं सोपी गोष्ट आहे का?
Thank you. हा ओ एक कप चहा द्या ना.
तुला पाय नाही का? उठ ना तू. हां आणि मला सांगते हे करा ते करा, प्रत्येक वेळेस नुसते कामच कामच सांगत राहते. आधी सांगतो मी एक काम करत असताना ना दुसरं काम करणार नाही.
काय हो, स्टार्टचा ऑपोजिट वर्ड काय हो?
स्टार्टचं ना ग, स्टार्टचं आहे ना एंड आहे. पण तुला एक माहिती आहे का की ते दोन शब्द आहे ना, स्टार्ट आणि एंड, हे आपल्या दोघांच्या सोबत आहे ना मिळते जुळते.
आपल्या दोघांशी मिळते जुळते कसं काय हो?
आता हेच बघ, तू जेव्हा माझ्यासोबत लग्न केलं तर तेव्हा तुझं लाईफ काय झालं? स्टार्ट झालं. आणि माझं लाईफ काय झालं? एंड झालं.
ऐका ना, मी एक विचार करत होते.
काय काय विचार? तू विचार? अ अ हां हां बोल बोल, करू शकतो.
का मी विचार नाही करू शकत का? तर ऐका ना, मी एक विचार करत होते की नाही का, कधी पण कोणाला पण आहे ना कधीच वाईट वगैरे बोललं नाही पाहिजे.
म्हणजे नवऱ्याला पण नाही?
नवरा कोणी थोडी राहतो, नवरा आपला राहतो. हो ऐका ना, आज येताना आहे ना बकऱ्याचं मटण घेऊन या एक किलो.
का बरं ग?
अहो माझे मम्मी पप्पा येत आहेत ना आज, त्यामुळं.
हो का? माझे मम्मी पप्पा आले होते तेव्हा तू का बनवलं होतं ग?
डाळ बनवली होती.
मग एक काम कर, त्या डाळीला तडका दे.
ओ हे बघ ना, शिंदेबाईने किती छान गळ्यातलं घेतलंय. मला पण घ्या ना असं एक, प्लीज प्लीज घ्या ना एक.
हो छान आहे का?
छान आहे ना, मग घ्या ना मला पण एक, प्लीज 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 घ्या ना.
अगं तुला नाही घेता येणार ते.
का बरं मला नाही घेता येणार? घ्या ना.
अगं ते दुकानदाराकडे ना एकच होतं ते फक्त शिल्लक राहिलेलं.
काय बोलले?
हॅलो, हा सासूबाई बरं आहे का? हा अहो मी बोलतोय तुमचा लाडाचा जावई. हा अहो म्हटलं आठवण आली होती तुमची. हो अहो ते धोंड्याचा महिना आला ना त्यासाठी. हा अहो म्हटलो की कशाला तुम्ही ना धोंड्याच्या महिन्यामध्ये मला अंगठ्या करा, तर त्याच्यामुळे लो नका करू बरं का अंगठ्या बिंगठ्या. हा करावं लागते का? बरं एक काम करा, मग अंगठी नका करू, मला लॉकेट बनवा, सोन्याचं लॉकेट. हा हा लॉकेट बनवा. अंगठी करावं लागते का? अहो माझ्याकडे चार पाच अंगठ्या आहे, एक काम करा लॉकेट बनवा. म्हणजे कसं मी माझ्या आई बापाला सांगन की माझ्या सासूबाईंनी बनवलं लॉकेट, सासूबाईंनी बनवलं लॉकेट. हां हां आपण ऐका, तिला सांगू नका बरं का, ती म्हणाल की माझ्या आई बापाला सांगितलं तुम्ही. हां बरोबर, लक्षात ठेवा बरं का सासूबाई. हां लक्षात ठेवा ते लॉकेट धोंड्याचा महिना. हां हां बरं बरं, हां फोन करा आणि सांगा. हां चालेल चालेल. काय मग काय विशेष काय आज काय? हां इतकी नटून खटून
काय नाही हो, आज वटपौर्णिमा आहे ना म्हणून एवढी तयार झाली. कशी दिसतीये?
उपास आहे वाटतं आज तुला?
हो उपास आहे ना आज मला. का हो?
नको ना धरू बाई उपास, बाकीच्या पण पोरी किती वेटिंगला आहे.
माझं वटपौर्णिमेचा उपवास धरलाय तुमच्यासाठी, नाही तर तसं झोडून काढलं असतं ना तुम्हाला, मग तुम्हाला सकाळलं असतं.
काय ग आज तर मस्त जेवण झालं हो, पोट भरून जेवण झालं.
खरंच ना?
खूप म्हणजे खूप, आणि स्वादिष्ट होतं. मला सर्वात जास्त ते पिठलं आवडलं, इतकं खाल्लं दणकून तर बास.
पिठलं? पिठलं कधी केलं होतं मी?
हो मग पिठलंच होतं ना मस्तपणे ते.
पिठलं नव्हतं, तो आंबारस होता. म्हणजे पिठलं केलं होतं, साखर टाकायची विसरले होते मी.
No, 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 no.
हा का?
ए मूर्ख, तुझ्या आई बापाने काही शिकवलं का नाही तुला? हा, दिवसभर नुसती मोबाईल मध्ये डोकं घालत बसती.
काय?
अगं पाय वरती घे, झाडून घ्यायचंय मला.
हा हो चला ना, आज सुट्टी आहे ना, चला ना फिरायला जाऊ, प्लीज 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 चला.
हे नाही का, खूप काम आहे मला आज, आज नको.
हे गुगल, पारू ग पारू वेसवची पारू, वर आले तुला वर आले, कोणचे कोणचे तुला वर आले, कोणचे कोणचे तुला वर आले, पारू ग पारू वेसावची पारू, वर आले तुला वर आले. ते गाणं लावा बरं.
मी तुझ्या बापाची नोकर नाही. आणि हा गाढवासारखा आवाज बंद कर मूर्खा. ज्या दोन ओळी राहिल्यात त्या सुद्धा तूच बोलून घे.
काय ग, इतकी काय बघते तू?
अहो पहा ना इकडे आफ्रिकन हत्ती, इथं आशियन हत्ती, कसले भारी आहेत ना खरंच.
अरे हो, पण तुला कोणता आवडला का?
मला तर आफ्रिकन हत्ती खूप आवडले.
अरे हो, तुला तर तेच आवडणार, माझ्या सासरवाडीची आहे ना.